महाराष्ट्रातून घेण्या वेध शिक्षणाचा, वेध शिक्षणाचा, शिकले शिक्षक प्रशिक्षणाला, वेध शिक्षणाचा, शिकले शिक्षक प्रशिक्षणाला. आता साऱ्या शिक्षकांनी मुळीच नाही शिकवायचे, मुळीच नाही शिकवायचे. मुलं स्वतः शिकतील, आपण त्यांना स्वीकारायचे, आपण त्यांना स्वीकारायचे. जिज्ञासा जागृत करुनी द्यायची गती अभ्यासाला, जिज्ञासा जागृत करुनी द्यायची गती अभ्यासाला, गती अभ्यासाला, शिकले शिक्षक प्रशिक्षणाला, गती अभ्यासाला, शिकले शिक्षक प्रशिक्षणाला. आता साऱ्या मुलांना हो द्यायचे खूप खूप आव्हान, द्यायचे खूप खूप आव्हान. वय आवड पाहून करायचे नियोजन, करायचे नियोजन. मुलं आव्हान स्वीकारतील, मुलं आव्हान स्वीकारतील. वाढवू आत्मविश्वासाला, आत्मविश्वासाला, शिकले शिक्षक प्रशिक्षणाला, आत्मविश्वासाला, शिक्षक शिकले प्रशिक्षणाला. आता काम करायचे हो आधी पाच पायऱ्यांवर, आधी पाच पायऱ्यांवर, मग सहाव्या पायरीला गती तिप्पट होईल, गती तिप्पट येईल. जागतिक दर्जाचे शिक्षण मिळेल प्रत्येक विद्यार्थ्याला, प्रत्येक विद्यार्थ्याला. शिकले शिक्षक प्रशिक्षणाला, शिकले शिक्षक प्रशिक्षणाला, शिकले शिक्षक प्रशिक्षण.